माणुसकीची किंमत दाखवणारी कथा. अमेरिकेतील एका आडबाजूच्या शहरातील आडबाजूला असलेल्या एका सामान्य हॉटेलात रात्रीच्या वेळी एक वृद्ध जोडपे शिरले. बाहेर मुसळधार पाऊस चालू होता. थंड वादळी वारे वाहत होते. प्रचंड थंडी पडली होती. अशा थंडीत हे वृद्ध जोडपे हॉटेलात शिरले तेव्हा थंडीने त्यांचे अंग थरथरत होते. कपडे पण थोडेसे पावसाने भिजलेले होते. तसे त्यांचे कपडे सामान्यच होते. त्यावेळी हॉटेलच्या काउंटरच्या मागे अगदी एक सामान्य असा दिसणारा एक निग्रो तरुण बसला होता. आम्हाला आजची रात्र राहण्यासाठी ह्या हॉटेलात रूम मिळेल का? त्या म्हाताऱ्या आजीबाईंनी थंडीत कुडकुडत त्या निग्रो तरुणाला विचारले. सॉरी मॅम, आज हॉटेलमध्ये सगळ्या रूम्स फुल आहेत, एकही रूम शिल्लक नाही, त्या निग्रो तरुणाने सांगितले. पण सांगताना त्याचा चेहरा असा झाला होता की हॉटेलात एकही रूम शिल्लक नाही हा जणू काही त्याचा अपराधच असावा. बघा ना काही जमते का? हवे तर दुप्पट पैसे घ्या, बिल नाही दिले तरी चालेल, म्हातारबुवा म्हणाले. थोडक्यात त्या रूमचे पैसे त्या निग्रो तरुणाने खुशाल खिशात घालावेत असे ते म्हातारबुवा सुचवत होते. पण तो निग्रो तरुण त्यामुळे काही बघेल असं वाटत ना. हे बघा, मी तुम्हाला माझी रूम देऊ शकतो. माझी रूम तशी छोटी आहे, पण त्यात तुमची सोय होईल. मला जरा 10 मिनटं वेळ दिला तर मी माझी रूम जरा आवरून येतो. तोपर्यंत मी तुम्हाला गरम गरम चहा आणून देतो, त्यामुळे तुम्हाला थोडे बरं वाटेल. असं म्हणून तो निग्रो तरुण किचनमध्ये चहा करायला गेला आणि थोड्याच वेळात वाफाळलेल्या चहाचे 2 कप घेऊन कुकीज घेऊन आला आणि आपली खोली साफ करायला निघून गेला. थोड्या वेळात तो निग्रो तरुण परत आला तेव्हा ते म्हातारबुवा आपल्या गाडीच्या डिकीतून एक जाडजूड बॅग काढत असताना दिसले. थांबा, मी तुम्हाला मदत करतो, असे म्हणून तो निग्रो तरुण पुढे आला आणि तो बॅग काढून हॉटेलमध्ये घेऊन आला. चला, मी तुम्हाला तुमची रूम दाखवतो, तो म्हणाला आणि त्या वृद्ध जोडप्याला आपल्या रूमपाशी घेऊन आला. ही घ्या किल्ली, काही लागले तर मला हाक मारा, तो निग्रो तरुण म्हणाला. तू कुठे झोपणार? त्या आजीबाईंनी विचारले. तुम्ही काळजी करू नका, मी बाहेर हॉलमध्ये झोपेन. माझ्याकडे स्लीपिंग बॅग आहे. गुड नाईट, तो निग्रो तरुण म्हणाला. आजीबाईंनी खोलीचे दार उघडले. खोली तशी लहानच होती, पण व्यवस्थित आवरून ठेवलेली होती. खोलीचे बाथरूम पण स्वच्छ करून ठेवले होते. खोलीचा हीटर चालू करून ठेवला होता. तसेच पलंगावर 2 इस्त्री केलेले नाईट गाऊन्स ठेवलेले होते. प्यायचे पाणी पण भरून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ते वृद्ध जोडपे फ्रेश होऊन बाहेर पडले. आता त्यांना निघायचे होते. किती पैसे झाले? त्या आजोबांनी विचारले. पैशांचं आपण नंतर बघू, आधी चांगला ब्रेकफास्ट करा, मी तुमच्यासाठी ब्रेकफास्ट घेऊन येतो, असे सांगून तो निग्रो तरुण पॅन्ट्रीमध्ये गायब झाला आणि थोड्याच वेळात आमलेट, टोस्ट आणि गरम कॉफी घेऊन आला. किती पैसे द्यायचे याचे? त्या म्हातारबुवांनी ब्रेकफास्ट झाल्यावर विचारले. त्याचे असे आहे, मी तुम्हाला माझी खोली वापरायला दिली, ती काही हॉटेलची खोली नव्हती, त्यामुळे त्याचे काही पैसे नाहीत, तो निग्रो तरुण म्हणाला. असे कसे? बरं, मग चहाचे आणि ब्रेकफास्टचे किती पैसे द्यायचे? त्या आजीबाईंनी विचारले. मॅडम, मला आईवडील नाहीत, माझ्या लहानपणीच गेले. तुम्हाला पाहिले आणि मला माझे आईवडील आठवले. आज जर माझे आईवडील ह्या हॉटेलमध्ये आले असते तर मी त्यांच्याकडून चहाचे आणि नाश्त्याचे पैसे घेतले असते का? नाही ना.
मग तुमच्याकडून मला पैसे नकोत, तो निग्रो तरुण म्हणाला. तो निग्रो तरुण काउंटरवर गेला आणि आपल्या खिशातून काही पैसे काढून हॉटेलच्या गल्ल्यात टाकू लागला. म्हातारबुवा कुतूहलाने ते बघत होते. त्यांच्या लक्षात आले की त्यांनी जो चहा घेतला होता आणि ब्रेकफास्ट केला होता त्याचे पैसे तो निग्रो तरुण स्वतःच्या खिशातून हॉटेलच्या गल्ल्यात टाकत होता. ते वृद्ध जोडपे जायला निघाले. त्या निग्रो तरुणाने त्यांची जड बॅग त्यांच्या गाडीच्या डिक्कीतून आणून ठेवली. तेवढ्यात त्याची नजर गाडीतल्या रिकाम्या पाण्याच्या बाटल्यांकडे गेली. थांबा, मी तुम्हाला पाणी आणून देतो, असे म्हणून त्याने त्या दोन्ही बाटल्या स्वच्छ करून पिण्याच्या पाण्याने भरून आणून दिल्या. ते वृद्ध जोडपे एकमेकांकडे बघत होते. हे पहा, आम्हाला या ठिकाणी जायचे आहे. आम्ही या गावात नवीन आहोत. आम्हाला कसे जायचे हे सांगायला थोडी मदत करणार का? आजोबांनी विचारले. थोडे थांबा, असे म्हणून तो निग्रो तरुण आत गेला आणि गावाचा नकाशा घेऊनच बाहेर आला. त्याने तो नकाशा आजोबांना देताना म्हणाला, आता तुम्ही या ठिकाणी आहात. तुम्हाला जिथे जायचे आहे हा बघा रस्ता, तुम्हाला सरळ तिथे घेऊन जाईल. म्हातारबुवांनी बघितले, त्या निग्रो तरुणाने नकाशावर पेन्सिलने व्यवस्थित खुणा केल्या होत्या. त्या आजीबाई त्या निग्रो तरुणाचे आभार मागताना म्हणाल्या, तुझे नाव काय? तुझे बिझनेस कार्ड असेल तर दे मला. सॉरी मॅम, माझ्याकडे बिझनेस कार्ड नाही, कारण मी सध्या टेम्पररी नोकरीवर आहे. पण हॉटेलच्या बिझनेस कार्डवर माझे नाव लिहून देतो, वर जरूर या, असे म्हणत त्या निग्रो तरुणाने आपल्या खिशातून हॉटेलचे बिझनेस कार्ड काढले. त्यावर पेनने आपले नाव लिहिले आणि ते कार्ड आजीबाईंना दिले. 15 दिवस असेच गेले आणि त्या निग्रो तरुणाच्या नावाने एक भला मोठा लिफाफा पोस्टाने आला. तसे त्याला पत्रे वगैरे फारशी येत नसत. हा लिफाफा कोणाचा म्हणून त्याने उघडून बघितला. ओ कॅफे हॉटेलचे लेटर हेड बघून तो चमकला. ओ कॅफे ही त्या काळची अमेरिकेतील अत्यंत नावाजलेली अशी हॉटेलची साखळी होती. अमेरिकेतील बहुतेक मोठ्या आणि महत्त्वाच्या शहरांमध्ये ही हॉटेल्स होती. बहुतेक हॉटेल्स पंचतारांकित होती. ओ कॅफे हॉटेल्समध्ये काम करायला मिळावे अशी अनेकांची इच्छा असायची. ओ कॅफे हॉटेलकडून कसले पत्र आले हे बघावे म्हणून तो पत्र वाचू लागला आणि उडालाच. त्याला चक्क इंटरव्ह्यूचा कॉल आला होता. त्याच्या शहराजवळ ओ कॅफेचे एक नवीन पंचतारांकित हॉटेल सुरू झाले होते. तिथे त्याला इंटरव्ह्यूला बोलवले होते. पण आपण अर्ज केलेला नसताना आपल्याला इंटरव्ह्यूचा कॉल कसा आला याचे त्याला आश्चर्य वाटत होते. तो इंटरव्ह्यूच्या दिवशी त्यातल्या त्यात चांगला पोशाख करून आणि आपली फाईल घेऊन इंटरव्ह्यूला हजर झाला. या हॉटेलमध्ये आपल्याला वेटरची नोकरी मिळाली तरी पुष्कळ झाले असे त्याला वाटले. त्याने रिसेप्शन काउंटरवर आपल्या इंटरव्ह्यूचे लेटर दिले. त्याला सांगण्यात आले की हॉटेलचे चेअरमन साहेब स्वतः त्याचा इंटरव्ह्यू घेणार आहेत. त्याला आश्चर्यच वाटले. थोड्याच वेळात त्याला हॉटेलच्या 7व्या मजल्यावर असलेले चेअरमन साहेबांच्या ऑफिसमध्ये नेण्यात आले. त्यांचे ऑफिस चांगले भव्य होते. थोड्याच वेळात त्याला आत बोलवण्यात आले. तो चेअरमन साहेबांच्या भव्य केबिनमध्ये शिरला. त्याने समोर नजर टाकली आणि तो उडालाच.
चेअरमन साहेबांच्या डेस्कच्या मागे तेच वृद्ध जोडपे बसले होते जे त्याच्या हॉटेलमध्ये आले होते. मी जॉन ओ किफे, या माझ्या पत्नी लिलियान ओ किफे. ओ कॅफे चेन हॉटेल्स आमच्या मालकीचे आहेत, ते आजोबा म्हणाले. त्या दिवशी रात्री तू आम्हाला जी माणुसकीची वागणूक दिलीस त्यामुळे आम्ही भारावून गेलो आहोत. हल्ली अशी माणुसकी बघायलासुद्धा मिळत नाही, आजीबाई म्हणाल्या. मला तुझ्यासारखी माणुसकीची जाण असणारी माणसेच माझ्या हॉटेलसाठी हवी आहेत. मी या हॉटेलच्या जनरल मॅनेजर पदासाठी तुझा विचार करतो आहोत. तू आमच्या हॉटेलमध्ये जनरल मॅनेजर म्हणून जॉईन होशील का? ओ किफे साहेब म्हणाले. General manager? तो निग्रो तरुण चांगलाच उडाला होता. सर, पण मी या पदासाठी लायक आहे का? कारण माझे शिक्षण. आम्ही तुझी सर्व माहिती काढली आहे, ओ किफे साहेब मध्येच त्याला थांबवत म्हणाले. घरच्या परिस्थितीमुळे तुला काही फारसं शिक्षण घेता आलं नाही हे आम्हाला कळाले. तसे तुझ्या काळ्या रंगामुळे पण तुला कुठे चान्स मिळत नाही हे पण आम्हाला समजते. पण माणुसकी काही शिकवून मिळत नाही, ती उपजतच असावी लागते. आम्ही शरीराचा कलर, जाती, धर्म असा भेद करत नाही. आम्ही माणसातील गुणवत्तेला महत्त्व देतो. त्या दिवशी रात्री आम्ही तुझी परीक्षा घेत होतो, त्यात तू उत्तम मार्काने पास झालास. जेव्हा तू आमच्या चहाचे आणि ब्रेकफास्टचे पैसे तुझ्या खिशातून हॉटेलच्या गल्ल्यात टाकलेस तेव्हाच आमच्या लक्षात आले की तू नुसता प्रामाणिक माणूस नाहीस तर उत्तम कॅरेक्टर असलेला माणूस आहे. जनरल मॅनेजर म्हणून तुझे स्वागत असो, ओ किफे साहेब म्हणाले आणि त्यांनी त्या निग्रो तरुणाशी शेकहँड केला. कधीकधी माणुसकीची आणि कॅरेक्टरची अशी पण किंमत मिळते. मित्रांनो, तुम्हाला ही माणुसकीची दर्शन घडवणारी कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.